मित्रांनो, मी सध्या पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग या ठिकाणी असून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, येणाऱ्या लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी एकोणीस मे रोजी सर्वांनी मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे व जाहीर आव्हाने आहे. तरी न चुकता तुम्ही महाराष्ट्र राज्यातील पाचव्या टप्प्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करा. तसेच देशातीलही पाचव्या टप्प्यासाठी आपापल्या मतदारसंघामध्ये तुम्ही मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मित्रांनो, न चुकता तुम्ही मतदान करा. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा चार जून रोजी सुरू होणार आहे. मतमोजणीस चार जून रोजी सुरू होणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही न चुकता लोकसभेच्या निवडणुकीसाठीच्या महाराष्ट्र राज्यातील पाचव्या टप्प्यासाठी व देशातील पाचव्या टप्प्यासाठी तुम्ही न चुकता मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मित्रांनो, मी सध्या पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग या ठिकाणी आहे. तरी या निवडणुकीच्या मतमोजणी मतमोजणी चार जून रोजी सुरू होणार आहे. मित्रांनो, तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान करावे असे मी तुम्हाला जाहीर आवाहन करीत आहे.